तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत शेतकऱ्यांसाठी खुशखबर, या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळणार. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला मित्रांनो बघूया, शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येत आहे. जे शेतकरी नियमित कर्ज परतफेड करताना करतात त्यांना महात्मा ज्योतिबा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी मुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना अंतर्गत दोन हजार एकोणवीस एकोणावीस अंतर्गत प्रोत्साहनपर पुनर्त परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवरील जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. अशातच एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकांसाठी एका व आर्थिक वर्षांमध्ये दोन वेळा कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांनी योजनेच्या निकषानुसार त्याची विविध विविध मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर लाभ योजनेचा लाभ मिळण्याबाबत लोकप्रतिनिधी केलेल्या विनंती विनंतींना विचारात घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातील असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे दिलेल्या बदलास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार अठरा पर्यंत पूर्ण परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सन दोन हजार अठरा ते एकोणावीस या आर्थिक वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्ज दोन दिनांक दोन हजार एकोणावीस ते वीस या वित्त वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्ज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसपर्यंत पूर्ण परतफेड के केल्या असल्यास अथवा सन सतरा अठरा अठरा एकोणावीस एकोणावीस वीस वरील तीन आर्थिक वर्षात बँकेच्या मंजूर धोरणांच्या अनु अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचललेले दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कार्य कर्ज त्यांच्या परतफेड एक दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन खालीलपैकी परतफेड दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाचा पुरत्व पूर्णत्व परतफेड केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणावीस अथवा सन एकोणावीस वीस या वर्षांमध्ये घेतलेल्या अल्पमुदत कर्ज मुद्दल रकमेवरील जास्तीत जास्त पन्नास हजारपर्यंत प्रोत्साहन पर अनुदान रक्कम लाभ म्हणून देण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. तसेच सन अठरा एकोणावीस किंवा सन एकोणावीस वीस या वर्षांमध्ये घेतलेल्या व त्यांची पूर्ण परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम पन्नास हजार रुपयांपेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना याची सन दोन हजार अठरा एकोणावीस किंवा सन एकोणावीस वीस या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद मुद्दलेस रकमाई इतक्या पुढचल पर लाभ देण्यास शासन मान्यता दिली आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.